नमस्ते मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे वाडे बोलायला. आज वाडे बोलायला आम्हाला प्राजूने आकाड खायला बोलवलेलं आहे म्हणून आम्ही चाललेलो आहे. तर आता आम्ही जाण्यापासून शेवटपर्यंत आम्ही ब्लॉग तुम्हाला दाखवणार आहे. कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा. Thank you. आता आम्ही घरातून बाहेर पडणार आहे, जाताना रिक्षाने जाणार आहे. आणि मग दोघी जणी मायले की चाललं. आमची आई पुढे गेलेली आहे, तर पुढे आई गेलेली आहे. तू पण सांग की काय, मी एकटीच किती बोलू आहे का नाही? बरं, आम्ही जाणार आहे. कंटिन्यू आता कंटिन्यू बघा, खूप छान तिथे सगळं. जाताना तुम्हाला निसर्ग पण दाखवते आणि तिथं गेल्यावर पण घरातला पण ब्लॉक दाखवते. खूप छान तिथलं पण मस्त आहे सगळं. कंटिन्यू करा. छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, खूप मोठं आहे केसनंद गावातलं आमच्या मोठा चौक आहे. सदैव वर्दळ असते इथं. कोणाच्या रकात निघालोय, एक गाडी रस्त्याला दिसणार. ह्याच टायमाला तर पाच चार पाच ला आलं का नाही माणूस रस्ता क्रॉस करायत नाही, एवढ्या गाड्या असतात. आज इतका सन्नाटा रस्ता मोकळा आहे. आणि आमच्या प्राजूच्या घरी आलो आम्ही. सोनू पाय धुवून घे ग. ओलय का फरशी?
नाही हो, मला किचन मध्ये काय सुचना, कितकित झालंय म्हणून म्हणलं आधी फरशी पुसावी कसं तरी.
नाही ना. हम्म बाय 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 बाय. प्राजूचं काम सगळं चकाचक झालेलं आहे आणि काम करत बसलंय ग लेकरू आमचं. हम्म, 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 हम्म. सगळं आवरलेलं आहे, बाळ झोपलेलं आहे छानपैकी. पटकन येऊ. बरं बरं बरं.
वाळे गुडे पळव, आमटी भात खा, पोळी खा, जा. ए जा kavita.
Sonu जा ना, जेवण कर.
तू पण जा.
पोचलेलं आहे. तर आता तिथं पोचून तिथं अशा पद्धतीनं चाललेलं आहे हे काम बघा. हे दीदीचं आणि हे भाऊजी यांचं काय चाललंय ते दिसतंय का सगळ्यांना? काय आहे? आम्ही ना नवीन ब्लॉग करतोय त्यामुळे आम्हाला एवढं काय समजत नाही. प्लीज सर्वांनी समजून घ्या काय हे. आता आपल्याला तर सगळं माहितीच आहे, पण आपलं फॉर्मॅलिटीज बोला ना.
झालं वहिनी.
झालं झालं म्हणतात ते. यायच्या तुझं काय का?
अहो दीदी, किचन मध्ये मेट राहिली की इकडं नाचायचे काय यायलाच लागतं.
हा हा अच्छा बरं ठीक आहे ठीक आहे. थांबा तिकडे काय ते बघते. प्राजू सासूबाई काळ्या मसाल्यातल्या करतात बरं का.
आई तिकडे बघायला झालं.
आणि प्राजू तिकडे राडा रपाटा चाललेला आहे.
असं आहे का?
हा हे काय करताय? मसाला काढताय परत आता?
नाही ताई, कसं हा?
केलाय वाटतं ना ग मसाला केलाय ना?
हा नाही, काळं वाटण नाही. म्हणजे काय करायचं?
आता आम्ही पण आता काळं वाटण काळा मसाल्याची लय स्टाईल निघालेली आहे
अं, हे करायचं, मिक्स करायचं.
गोलाई गोलाई
सगळीकडं. मग आम्ही पण चालू केलेलं आहे काळा मसाल्यातलं.
हा.
आमच्या सासूबाईंच्या हातचं सगळ्यांनी खायला या आज.
तिकडे बाजूला नाही तर चल, जाऊ दे.
हा. येते सगळ्यांना.
डावरा जेवण.
हा कसं जेवण आखाडी स्पेशल
बरं कर ना मम्मी.
ए.
बरबाट भाकरी, बरबाट भाकरी.
गडबड भाकरी मॅश केलेलं आहे. ते काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
नाही रे.
बरं बरं ते काय असेल त्या. आणि आता ते असं ह्याच का म्हणून प्लास्टिक लावायचं, वास नको जायला म्हणून का हवा नको लागाय, नेमकं काय सांगा ना.
नाही. हा, पॅक बंद ठेवायचं.
वर बघा भाऊजी,
सांगा ना डायरेक्ट.
हा.
इकडे बघा.
बरं तू सांग बाबा, नेमकं तसं का केलंय?
काय मॅरिनेट करायला ठेवले एकत्र व्हायला.
मॅरिनेट करायला एकत्र व्हायला. बर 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 अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
मसाले
आता हे एक दोन तास सोडायचं तसंच.
हां
ठीक आहे.
आणि हे सुक्क, हे आमचा सगळा कांदा वगैरे तळलेला आहे मसाला, आणि ते मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे अशा पद्धतीने. आणि बाहेर जे चुलीवर आहे ते वेगळंच आहे, ते मटण आहे. आणि हे इकडं प्राजूची क्वांटिटी आणि क्वालिटी चाललेली आहे. हां, हे अशा पद्धतीने आज किचनवर राडा आहे आखाड स्पेशल. विठुरायाची पंढरी
तांदूळ.
दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात.
काय झालं?
चकू अशी शिक्षा देणार आहे ना सगळ्यांना. आता एक मला
शेपट बाळाची थोडंसं.
या अशा पद्धतीने पॅकिंग केलं जातं, म्हणजे काय होतं त्याचा वास वगैरे जात नाही बिर्याणीचा, मस्तपैकी असेच राहते. हा सिल्वर पेपर, या सिल्वर पेपर नुसतं पॅकअप केलं ठेवलं ना छान राहते.
ह्याच्यावर ढक्कन.
राजू भाकरी कमी पडल्या,
हा.
झापक झपक.
अहो आई, तुम्ही बसा, तुम्ही बघा काय पाहिजे का.
तुझी भाकरी काय म्हणते? झापक झपक.
होय, मी तिथं जात नाही.
विचित्र काहीतरी नको बोलू का?
एवढं मोठं.
मग काय झालं आता, प्राजूच्या घरच्या बाहेरच्यांनी सगळ्यांनी सरप्राईज दिलेले आणि सगळे आलेले ते, आणि त्यात महत्त्वाची म्हणजे अंजू आलेली. ही सगळी आमची लाडाची अंजू आहे, सगळ्यांना फार आवडते. बरं, आणि तिच्याबरोबर ती सगळे बाहेरचे आलेत, पण सगळेजण आता बाहेर गप्पा मारतात. तर सध्याला मी अंजूबरोबरच टाईम स्पेंड केला. तर ब्लॉग असंच कंटिन्यू करा आणि मजा घ्या. कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की काय आणि कसं वाटलं, काय बदल हवे असतील तर मला नक्की सांगा. Thank you.